शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आता हा इथला हुमणीचा भुंगेरा उडून गेलेला. जर तुम्ही बघितलं तर आणखीनही मिलन जे आहे ते चालू आहे कडुलिंबाच्या झाडावर. अशा पद्धतीनं आज तारीख आहे बघा, हो का, हे दोन हुमणीचे नर मादी भुंगेरे. आज 18 जून तारीख आहे. याच झाडावर ह्याच्या आधी आपण एक व्हिडिओ केलेला तयार, तर अद्यापही जे आहे ते हुमणीचे भुंगेरे निघालेले आहेत आणि आता त्यांची तीच अवस्था चालू आहे, ह्यांचं मिलनच चालू आहे आणखीनही. इथं पण जर तुम्ही पाहिलं तर इथंसुद्धा जे आहे ते <clears throat> हे ह्या भुंगेऱ्यांचं मिलन चालू आहे आणि असंख्य असे हे भुंगेरे तुम्ही जर बघितलं तर हे बघा, सगळे पानं जे आहे ते हे खाल्लेले जे आहे ते आपल्याला निदर्शनास जे आहे ते यायलेले आहे. आणि अशा पद्धतीने हे भुंगेरे जे आहे ते इथं आपल्याला दिसत आहेत. तर हे भुंगेरे जे आहेत ते आपण ह्यांचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की यापासूनच जे आहे ते पुढं आता इथं जवळपास आता हे शेत आहे, तर हे आता मिलन झाल्याच्या नंतर ह्याच्यातली ही जी काही मादी आहे तर ही मादी काय आहे की पुढं तिथं जाऊन जे आहे ते आपल्या शेतामध्ये जे आहे ते अंडी देते आणि ह्या अंड्यातून निघालेल्या जे काही बारीक आळ्या आहेत, आता काही ठिकाणी जे आहे ते आळ्यासुद्धा जे जे आहे ते निदर्शनास यायला चालू झालेले आहेत. तर हेच <clears throat> मादी जी आहे ती तिथं अंडी दिल्यानंतर त्याच्यातून निघालेल्या जे काही आळ्या आहेत तर ते आपल्या पिकाचं, ऊस पिकाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात. सोबतच जे आहे ते हे आपल्या सोयाबीन भुईमुगाचं सुद्धा जे आहे ते नुकसान करतात. त्याच्यामुळं आत्ता ही योग्य वेळ आहे की एकतर आपण ह्याच्यामध्ये कीटकनाशक फवारणी जर आपण आंतरप्रवाही ह्याच्यावर जर केली तर हे आता जसा हा भुंगेरा हे पानं खातोय कडुलिंबाचे, तर ते पानं विषारी होऊन जे आहे ते आता इथं जर तुम्ही बघितलं तर व्यवस्थित, तर हे हा जो आहे तो हे पान खातोय ह्या कडुलिंबाचं, तर ह्याच्यावर कार्बालिल किंवा इतर आणखीन कीटकनाशक आहेत त्याचा आपण वापर करून ते फवारणी करू शकतो. हे थोडंसं टेक्निकली अवघड आहे, मात्र प्रकाश सापळे ही जी आहे ते मात्र आपण सर्व शेतकरी करू शकतो. योग्य ती लाईटची जी आहे ते काळजी घेऊन जर आपण प्रकाश सापळे लावले तर हे भुंगेरे जे आहे ते त्या प्रकाशाकडं आकर्षित होतात आणि तिथं त्या सापळ्याखाली जे काही कीटकनाशकाचं द्रावण ठेवलं आहे त्याच्याकडे ते आकर्षित होऊन ते त्याच्यामध्ये पडतात आणि त्यांचं जे आहे ते तिथं उच्चाटन होतं किंवा ते नष्ट होतात. म्हणून हे आत्ता आपण प्रकाश सापळे अद्यापही आपण चालू ठेवणं गरजेचं आहे. त्याचं प्रमुख कारण की आणखीनही जे आहे ते हे ॲक्टिव्ह आहेत, हे भुंगेरे जे आहे ते आपल्याला निदर्शनास येत आहेत. तर सांगायचा उद्देश, ही कीड कंट्रोल करणं फार म्हणजे ह्या किडीचं नंतर म्हणजे आळी ज्यावेळेस तयार होती पुढं जे ह्याच्यातून आलेले अंडे आणि अंड्यातून निघालेल्या आळ्या ज्यावेळेस आपल्याला कंट्रोल करायचं म्हणतो आपण, तर ते फार टेक्निकली फार किचकट आहे, कारण की हे कीड जमिनीमध्ये असते, ती लवकर आपल्याला प्रादुर्भाव लक्षात येत नाही लवकर. आणि कीटकनाशकाच्या ज्या काही आपल्याला जर समजा हे करायचं असेल, फवारणी शक्य नाही आहे, ह्याला आळवणी करावं लागते आणि मोठ्या प्रमाणामध्ये कीटकनाशक लागतं आणि मग आपलं आर्थिक नुकसान पण ह्याच्यामध्ये होतं. सोबतच ह्या कीटकनाशक खरेदीसाठी सुद्धा आपल्याला जास्त खर्च होतो आणि अपेक्षित रिझल्ट मात्र भेटत नाहीत. त्याच्यामुळं ही योग्य वेळ आहे ह्यांना कंट्रोल करायची. एक मी वाटलं तर हातात घेऊन दाखवतो. हे अशा पद्धतीचा हा भुंगेरा असतो.